मालवणमध्ये आज पाहणी दौऱ्यात ठाकरे गट आणि राणेंमधील झालेल्या राड्यावेळी नारायण राणेंनी धमकीची भाषा केली होती. त्यावर आता पुणे महिला काँग्रेसच्या संगीता तिवारींनी प्रत्युत्तर दिले. पाहूया.
कोणी गोष्ट यायचे नाही. साहेब, पोलिसांना जेवढं त्यांना सहकार्य करा, पण यापुढे आमच्या या जिल्ह्यात पोलिसांविरुद्ध असहकार्य असेल आणि त्यांना येऊ दे, तुम्ही त्यांना आमच्या अंगावर यायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेल, सोडणार नाही.
अहो नारायण राणे, तुम्ही केंद्रीय मंत्री आहे का गावगुंडे? तुम्हाला देवेंद्र फडणवीसनी सांगितलंय का की गुंडगिरी करा म्हणून? कसला माज आहे बेडक्या तुला? आहे तुझ्यात दम नारायण राणे, घाल गोळ्या आम्हाला. येणार आम्ही, येणार महाविकास आघाडीची लोक तिथं आणि बोलणार. तुमच्यात जर दम आहे तर तो दम नुसता तोंडाने तोतलेपणाने बोलून दाखवू नका. बेडक्या डोळ्याच्या माणसा, ए तुला माज कसला आला मला कळत नाही. अरे केंद्रीय मंत्री आहे, मंत्र्यासारखं बोल. गाढवासारखं वाचाळवीर काही बडबडत असतो तू आणि तिची तो तुझी दोन्ही पोरं नुसती भुकायलाच ठेवलेली आहेत. आणि चोट्ट्या म्हणतो मारेल म्हणून. अरे चोट्ट्या, कोंबडी चोर, कोंबडी चोर, तू काय मारणार आम्हाला? आणि हिंमत असेल तर गोळी घाल, गोळी घाल, आम्ही महिला येतो तिथे, बघू तुझ्यात किती दम आहे.